आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर भाज्या घालून हेल्दी प्रोटीन्सनी संपूर्ण चविष्ट लो ऑइल रेसिपी करणार आहोत. मुलांना रोज रोज टिफिनला हेल्दी काय द्यायचं सुचत नसेल, रात्री जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर झटपट तुम्ही ही रेसिपी करू शकता. अगदी कमीत कमी वेळात तयार होणारी, जास्त मेहनत न लागणारी ही रेसिपी तुमच्यासोबत भरपूर टिप्ससोबत शेअर केली आहे. त्यामुळे वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये दोन चमचे बेसन घालून घ्यायचे. बेसन तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण बेसन घातल्यामुळे या रेसिपीला खूप छान खमंगपणा येतो. त्यानंतर दोन चमचे किसून घेतलेलं गाजर घातले, दोन चमचे बारीक किसलेलं कोबी, कोबी तुम्ही चिरून सुद्धा घालू शकता, पण किसल्यामुळे तो छान बारीक होतो. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा. दोन चमचे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे ती घालून घ्यायची. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालायचा. या रेसिपीची चव आणखी छान येण्यासाठी एक वाटण करायचे. त्यासाठी एक हिरवी मिरची तोडून घेतली आहे, एक चमचे जिरं, अर्धा इंच आलं मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवून घेतलेले वाटण मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, मिरची घातल्यामुळे लाल तिखट थोडं कमीच घालायचे. अर्धा चमचा हळद घालून घ्यायचे. हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि परफेक्ट बॅटर तयार करून घ्यायचे. सर्व जिन्नस आधी एकजीव करून घ्यायचे, त्यानंतरच पाणी घालायचे. अगदी दहा मिनिटात घरच्याच साहित्यात इनो सोडा न वापरता हव्या तितक्या भाज्या घालून हेल्दी पौष्टिक सर्वांच्या आवडीचा हा नाश्ता तुम्ही झटपट तयार करू शकता. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचे, अजिबात त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. तुम्ही बघू शकता इतपत बॅटर मी घट्ट ठेवले, जास्त सैलही करू नका आणि जास्त घट्टही नाही. आता आपल्याला आपली धिरडं घालून घ्यायची आहेत. पॅनला तेल लावून घ्यायचे. मी इथे डोसा पॅन घेतलाय, तुम्ही पोळी भाकरी करण्यासाठी जो पॅन घेता तो सुद्धा वापरू शकता. धिरडं तुम्हाला लहान मोठं ज्या साईजमध्ये हवं असेल त्यानुसार बॅटर घालून घ्या. सगळीकडे एकसारखं पसरून घ्या, अजिबात जास्त जाडही घालू नका, ज्यामुळे शेकायला जास्त वेळ लागेल. वरतून कोरडं झालं की अर्धा चमचाभर तेल घालून पुन्हा दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचे. मध्यम ठेवूनच धिरडं शेकवून घ्यायचे. एका बाजूने धिरडं भाजून झाले, दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचे. भरपूर भाज्या घालून गव्हाच्या पिठाचा धिरडं बनवले. बेसनचा पोळा ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीचाच हा गव्हाच्या पिठाचा पोळा सुद्धा मी केला आहे. तुम्हाला जर इतक्या भाज्या नसतील घालायच्या, तुम्ही फक्त कांदा आणि टोमॅटो घालून सुद्धा करू शकता, तो सुद्धा चवीला खूप छान लागतो. पण भाज्या घातल्या की तो आणखी पौष्टिक होतो. लहान मुलांना भाज्या खायला आवडत नाही तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही धिरडं करून देऊ शकता. याच पद्धतीमध्ये मी सगळे धिरडं करून घेते.
टोमॅटो सॉससोबत तुम्ही हे धिरडं सर्व करू शकता किंवा असेच सुद्धा खायला हे खूप छान लागतात. झटपट पौष्टिक नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.